नमस्कार, radio Mpsc Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी प्रिया घेऊन आले आहे तुमच्यासाठी व्यक्तिविशेष हे सत्र. आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात कवी गोविंद यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. कवी गोविंद यांचे पूर्ण नाव गोविंद त्र्यंबक दरेकर असे आहे. स्वातंत्र्य शाहीर गोविंद यांचा जन्म 9 फेब्रुवारी 1874 रोजी झाला. त्यांचं मूळ गाव कणेर पोखरी, तालुका पारनेर येथे होते. यांना निसर्गाने कमालीची काव्य प्रतिभा दिली होती. गोविंद यांचे वडील नाशिकमध्ये गवंडीकाम करत होते. गोविंद 4-5 वर्षाचे असतानाच त्यांचे वडील वारले. स्वतः गोविंद यांनाही त्यानंतर काही दिवसातच मोठा ताप भरला आणि त्यांचे दोन्ही पाय लुळे बनले आणि ते अपंग झाले. नाशिकमध्ये विनायक दामोदर सावरकर आणि बाबाराव सावरकर हे काही काळ गोविंद यांच्या शेजारीच राहायचे. सावरकर बंधूंनी मित्रमेळा ही संस्था स्थापन केली होती. या संस्थेत गोविंद रमू लागले. गोविंद यांच्या देशभक्तीपर रचना लघु अभिनव मालामध्ये प्रसिद्ध होऊ लागल्या. पुढे हाच मित्रमेळा अभिनव भारत या नावाने ओळखला जाऊ लागला. गोविंद या संस्थेचे एक महत्त्वाचे सदस्य होते. रणाविन स्वातंत्र्य कोणा मिळाले, सुंदर मी होणार, कारागृहाचे भय काय त्याला, नमने वाहुनी स्तवने उधळा, मुक्या मनाने किती उधळावे शब्दांचे बुडबुडे, अशा कवी गोविंदांच्या कितीतरी कविता त्या काळी महाराष्ट्रभर गाजल्या आणि पुढे या कवितांमधील ओळींना सुभाषिते होण्याचे भाग्य लाभले. प्रखर देशभक्तीपर कविता लिहिणाऱ्या या स्वातंत्र्य शाहिराच्या काही कविता स्वातंत्र्यपूर्व काळात ब्रिटिश सरकारकडून जप्तही करण्यात आला होता. त्यांचा मृत्यू 28 फेब्रुवारी 1926 रोजी झाला. तर मित्रांनो, हे होते आजचे व्यक्तिविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं व्यक्तिविशेष हे सत्र कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880 8 म्हणजेच 8698869880. ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge powered by Spectrum Academy.